नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता पाचवी परिसर अभ्यास भाग 2 पाठ क्रमांक 7 निवारा ते गाव वसाहती या पाठाचा स्वाध्याय बघणार आहोत. प्रश्न पहिला आहे, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर ज्यांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. इथे प्रश्न अ, बुद्धिमान मानवाचा कोणत्या प्राण्यांच्या शिकारीवर अधिक भर होता? उत्तर, बुद्धिमान मानवाच्या रानडुक्कर, हरिण, मेंढी, डोंगरी शेळी यांसारख्या छोट्या प्राण्यांच्या शिकारीवर अधिक भर होता. हा प्रश्न, नवाश्मयुगीन संस्कृतीची वैशिष्ट्ये कोणती? उत्तर, शेतीची सुरुवात हे नवाश्मयुगीन संस्कृतीचे वैशिष्ट्य आहे. प्रश्न 2, पुढील विधानांची कारणे लिहा. अ प्रश्न, मध्यश्मयुगात बुद्धिमान मानवाच्या आहार पद्धतीत बदल होत होता. उत्तर, मध्यश्मयुगात हवामान उबदार होऊ लागले होते. सर्वत्र पर्यावरणात बदल होत होता. फार मोठ्या प्रमाणावर झालेली शिकार आणि पर्यावरणातील बदल यामुळे मध्यश्मयुगापर्यंत मोठे प्राणी नष्ट होऊ लागले. त्यामुळे शिकारीच्या बरोबरीने बुद्धिमान मानव मोठ्या प्रमाणावर मासेमारी करू लागला होता. या कारणांमुळे मध्यश्मयुगात मानवाच्या आहार पद्धतीत बदल होत होता. हा प्रश्न, मानव एके ठिकाणी दीर्घकाळ मुक्काम करू लागला. उत्तर, भटकंती करणाऱ्या बुद्धिमान मानवाचे समूह बदलत्या हवामानानुसार वेगवेगळ्या ठिकाणी वस्ती करून राहत असत. हवामान बदलानुसार धान्याची कापणी करणे, फळे कंदमुळे गोळा करणे ही कामे ते करीत असत. मासे कोणत्या हंगामात मोठ्या प्रमाणात मिळतात, अधिक शिकार कोणत्या ठिकाणी मिळेल त्यांचे ते निरीक्षण करीत असत. या कारणांमुळे मानव एके ठिकाणी दीर्घकाळ मुक्काम करू लागला. प्रश्न तिसरा, मध्यश्मयुगातील हंगामी तळाच्या कल्पनाचित्राचे निरीक्षण करून पुढील प्रश्नांची उत्तरे द्या. अ प्रश्न, चित्रातील घरांची रचना कशी आहे? उत्तर, चित्रातील घरे गवताने साकारलेली आहेत आणि ती उतरत्या छपराची आहेत. चित्रातील घरांच्या बांधणीसाठी कोणते साहित्य वापरलेले आढळते? उत्तर, चित्रातील घरांच्या बांधणीसाठी गवत, लाकूड हे साहित्य वापरलेले आढळते. ई प्रश्न, हंगामी तळातील व्यक्ती कोणते व्यवसाय करीत असाव्यात? उत्तर, हंगामी तळातील व्यक्ती मासेमारी, शेती, शिकार, छोट्या होड्या तयार करणे, घर बांधणी इत्यादी व्यवसाय करीत असावेत.
प्रश्न क्रमांक 4, विविध ऋतूंमध्ये होणाऱ्या हवामान बदलाचा तुमच्या जगण्यावर कसा परिणाम होतो ते लिहा. उत्तर, विविध ऋतूंमध्ये होणाऱ्या हवामान बदलाचा आपल्या जगण्यावर मोठा परिणाम होत असतो. ग्रीष्म ऋतूत आपण सुती कपडे वापरतो, थंड पदार्थ खातो, उन्हापासून संरक्षणासाठी थंड जागी राहतो. पावसाळ्यात लवकर सुकतील असे कपडे घालतो, जड आहार न घेता हलका आहार घेतो आणि पाणी उकळून थंड करून पितो. थंडीच्या दिवसात उबदार लोकरीचे वस्त्र वापरतो, ऊन अंगावर घेतो, अंगात उष्णता निर्माण होईल असे उष्ण पदार्थ खातो. अशा रीतीने विविध ऋतूंत आपल्या जगण्यावर परिणाम होतो. प्रश्न क्रमांक 5, नवाश्मयुगीन खेडे आणि आधुनिक खेडे यांची तुलना करा. उत्तर, नवाश्मयुगीन खेडे. नवाश्मयुगात गाव वसाहती स्थापण्यास सुरुवात झाली होती. आधुनिक काळात गाव वसाहती स्थापन होऊन तेथे अनेक पिढ्या स्थिरावल्या आहेत. या काळात शेतीचे अवजारे प्राथमिक स्वरूपाची होती, तर आधुनिक खेड्यांत प्रगत अवजारे वापरून शेती केली जाते. या काळात खेड्यातील मानव समूह प्रामुख्याने पशुपालन व शेती करू लागला होता. आधुनिक काळातील खेड्यांत शेतीखेरीज अनेक पूरक उद्योगधंदे सुरू झाले आहेत. शेतीची प्रारंभिक अवस्था असल्यामुळे पाणी सिंचनाची व्यवस्था, धान्याचे प्रकार मर्यादित होते, तर आधुनिक काळात खेड्यांमध्ये पाणी सिंचनाचे व अन्नधान्याचे विविध प्रकार उपलब्ध झाले आहेत.
Thanks for watching video. If you like my video, subscribe my channel and press the bell icon. Like करो, कमेंट करो एंड शेयर करो. मिलते हैं नेक्स्ट वीडियो में. बाय.